संतुलनच्या संस्थापिका एडवोकेट पल्लवी रेगे यांना शिवसन्मान पुरस्कार. अखंड समाजसेवेचा वसा उचलणाऱ्या संतुलन संस्थेच्या संस्थापिका संचालक एडवोकेट पल्लवी रेगे यांचा पुणे येथील ऐतिहासिक लाल महालमधील भव्य अशा शिवगौरव गाथा सोहळ्यामध्ये सन्मान करण्यात आला. ॲडव्होकेट बी एम रेगे व ॲडव्होकेट पल्लवीताई रेगे यांचे सामाजिक कार्य अनन्यसाधारण आहे. त्यांनी गोरगरीब दगडखाण कामगारांच्या अनेक प्रश्नांबाबत शासन दरबारी मागण्या मांडून मान्यता देखील मिळवली आहे. सरकारच्या व शासनाच्या विरोधात उपोषणाचे शस्त्र उपसून न्याय मिळवलाय. त्यांच्या या कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे. संतुलन संस्थेच्या संस्थापिका तसेच संचालिका ॲडव्होकेट पल्लवी रेगे यांना उत्कृष्ट सामाजिक कार्याबद्दल श्री शंभू राज्याभिषेक ट्रस्ट, पुणे यांचे वतीनं उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांचे शुभ हस्ते लाल महाल येथे भव्य शिवगौरव गाथा सोहळ्यात शिवसन्मान पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. त्यांना या मिळालेल्या पुरस्काराबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. Bharari News वृत्तसेवा.